पुण्यात आज इतिहास जागा झाला आणि सभागृहात शिवकालीन अभिमानाचा विजयी गजर घुमला. शिवकालीन इतिहास गैरसमज आणि वास्तव या पुस्तकाचा भव्य प्रकाशन सोहळा भारत इतिहास संशोधक मंडळाच्या सभागृहात ऐतिहासिक वातावरणात पार पडला. सभागृह खचाखच भरलं आणि बाहेरही तितकीच गर्दी इतिहासाची ओढ किती प्रखर आहे याचा जिवंत पुरावा होता. पुस्तकाचं लोकार्पण इतिहास क्षेत्रातील मान्यवर डॉक्टर गो बं देगलूरकर, प्राध्यापक प्र के घाणेकर आणि इतिहास संशोधक पांडुरंगराव बलकवडे यांच्या हस्ते पार पडले. या सोहळ्यात चुकीच्या नॅरेटिव्ह विरोधात स्पष्ट भूमिका मांडण्यात आली. पुराव्यांवर आधारित इतिहास आणि शिवकालीन वास्तव यांचा थरारक प्रवाह अनुभवायला मिळाला. बलकवडे गुरुजींची दस्तऐवजाधारित मांडणी, घाणेकर सरांचे गडदुर्ग विषयक अचूक विश्लेषण आणि देगलूरकर सरांचे भारतीय इतिहासातील समग्र विचार सभागृह अक्षरशः मंत्रमुग्ध झाले. विशेष आकर्षण ठरले विक्रीसाठी ठेवलेली सर्व पुस्तके फक्त एका तासातच सोल्ड आउट झाली. हा संपूर्ण सोहळा श्री शिवशंभू विचार मंच आणि स्नेहल प्रकाशन यांच्या संयुक्त आयोजनातून पार पडला आणि शेकडो इतिहासप्रेमींनी या कार्यक्रमाला संस्मरणीय ऊर्जा शक्ती दिली. इतिहास सत्याच्या बाजूने उभा राहिला आणि आज पुण्यात ते जिवंत दिसलं.
पुण्यातील एक तरुण इतिहास संशोधक सौरभ करडे यांनी शिवकालीन इतिहास गैरसमज आणि वास्तव या विषयावरचा हा छोटासा परंतु अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा ग्रंथ आज प्रकाशित झालेला आहे. आज आपल्याला समाजामध्ये जो आपला गौरवशाली इतिहास आहे त्या इतिहासाविषयी अनेक गैरसमज जाणीवपूर्वक समाजामध्ये पसरवले जात आहेत. अशा वेळेस शास्त्रोक्त पद्धतीने पुराव्यांच्या आधारे जी चुकीची मतं आहेत ती खोडून काढणं आणि सत्य इतिहास जगासमोर आणणं अतिशय महत्वाचं आहे. पुण्यातील एक तरुण इतिहास संशोधक सौरभ करडे यांनी शिवकालीन इतिहास गैरसमज आणि वास्तव या विषयावरचा हा छोटासा परंतु अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा ग्रंथ आज प्रकाशित झालेला आहे. आज आपल्याला समाजामध्ये जो आपला गौरवशाली इतिहास आहे त्या
नमस्कार, मी सुधीर थोरात, श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळाचा कार्यवाह आणि शिवशंभू विचार मंचाचा महाराष्ट्र राज्याचा संयोजक आहे. आज भारत इतिहास संशोधक मंडळात श्री सौरभ करडे यांनी लिहिलेलं शिवकालीन इतिहास गैरसमज आणि वास्तव हे पुस्तक प्रकाशित झालं. या पुस्तकाच्या निमित्तानं अनेक गैरसमज जे निर्माण झालेले आहेत इतिहासामध्ये, त्याची वस्तू.
गैरसमज आणि वास्तव हा पुस्तक तुमच्या हस्ते किंवा तुमच्या लिखित स्वरूपात आज येत आहे, तर त्या निमित्तानं काय?
इतिहासाचं विकृतीकरण हे ज्या ज्या राष्ट्रांमध्ये झालं त्या त्या राष्ट्रांची अधोगती झाली, त्यांची त्यांची युवा पिढी ही अत्यंत वैचारिक दिशाभूल झालेली आली. हाही सुद्धा एक इतिहास आहे आणि त्यामुळे आपल्या देशाला जगामध्ये शिवछत्रपतींचा, महाराणा प्रतापांचा, छत्रसाल बुंदेलांचा जो दैदिप्यमान इतिहास लाभलेला आहे त्याच्यामध्ये शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रात राहून शिवकाळातला इतिहास हा कलंकित करण्याचं, त्याच्याबद्दल गैरसमज निर्माण करण्याचं काम काही संघटनात्मक शक्ती ह्या अत्यंत दुष्ट हेतूने करतायत. मागे एकदा खालिद का शिवाजी या प्रकरणात सुद्धा आपल्याच प्रसारवाहिनीने सुद्धा त्यामध्ये एक अत्यंत चांगलं या सगळ्यामध्ये आवाज लोकांपर्यंत पोहोचवला होता. परंतु इतिहासात केवळ गैरसमज नाहीतर मुद्दामून पसरवलेले समज सुद्धा हे नव्या पिढीला, जी पिढी व्हॉट्सअप, सोशल मीडिया या सगळ्या गोष्टीवरती जास्त पद्धतीने अवलंबून आहे, त्यांना त्या ठिकाणी गैरसमजुतीतनं त्यांची दिशाभूल करण्याचं काम करताय. आणि म्हणून या सगळ्यावर एक पुराव्यांसहित अत्यंत सोप्या शब्दात शब्दांकन असलेल्या पुस्तकाची या ठिकाणी मला लिहायची गरज वाटली. पुस्तक चिरंतन टिकतं, लढा कधी ना कधीतरी संपतो, थांबतो, पुन्हा चालू होतो, परंतु पुस्तक हे कालानुरूप आहे. ज्ञानोबाराय सुद्धा म्हटलेले आहेत आणि ग्रंथोपजीवी आहे, विशेष लोके आहे, त्यामुळे ग्रंथ हा महत्वाचा असतो. त्यामुळे ग्रंथ हा संदर्भासहित आला तर त्याची भूमिका ही समाजाच्या पटलावरती कायम राहते, म्हणून हा पुस्तकाचा प्रयत्न केलेला आहे.
साधारणपणे किती दिवस लागले पुस्तकाला?
साधारणपणे सहा महिने लागले. खरं तर विषय दोन अडीच वर्षापासून चालला होता, कारण हे जे याच्यात मांडलेले गैरसमज आहेत हे गेल्या दहा बारा चौदा वर्षापासून.